एकानं धार्मिक भावना दुखावणारी पोस्ट सोशल मीडियावर शेअर केल्यानंतर तणाव वाढला. दुपारनंतर दोन गट आमने सामने आले. स्थानिकांच्या दुचाकी पेटवण्यात आल्या. काही ठिकाणी जाळपोळीचा प्रयत्नही झाला. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांची तुकडी घटनास्थळी दाखल झाली. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्याही फोडल्या. दरम्यान आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या व्यक्तीला पोलिसांनी अटक केली आहे. दोन गटातल्या तणावामुळे तीन चार ठिकाणी नुकसान झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. आणि याविषयी आपण अधिक अपडेट्स घेऊया. आपले प्रतिनिधी मिकी घाई सध्या Yavatमध्ये आहेत. मिकी, काय नेमकी परिस्थिती आहे आणि मागच्या काही मिनिटांमध्ये, काही तासांमध्ये काय नेमके बदल होत आहेत, काय अपडेट्स करतायत?
अमोल, मी pune जिल्ह्यातील या Yavat गावात आहे आणि या रस्त्यावरचे शुकशुकाट, शांतता या गावातली बरंच काही सांगून जाते की गेले तीन चार तास इथं नेमकं काय घडलं असावं. आता रस्त्याच्या बाजूला, घराच्या बाहेर अशा पद्धतीने कडेकोट पोलिसांचा बंदोबस्त दिसतोय. प्रत्येक ठिकाणी असेच पोलीस तैनात या ठिकाणी दिसत आहेत आणि हे दृश्य बरंच काही सांगून जात आहेत. मी रस्ता दाखवतोय या गावातील. अतिशय शांततेने हे गाव आनंदाने नांदत होतं, मात्र एक व्यक्तीने, एक मुलाने या ठिकाणी सोशल मीडियावर एक आक्षेपार्ह पोस्ट त्या ठिकाणी लिहिलेली होती आणि त्याच्यावरून हा सगळा वाद या ठिकाणी निर्माण झाला. दोन गटात या ठिकाणी सकाळपासून वाद निर्माण झालं आणि अक्षरशः या ठिकाणी दंगलसारखी परिस्थिती निर्माण झाली. या दोन्ही गटातील लोकांनी लोकांचं नुकसान केलेलं आहे. जी समोर आपण टू व्हीलर बघतोय ती जाळून टाकण्यात आलेली आहे. समोर फोर व्हीलर आहे ती पूर्णपणे फोडून टाकण्यात आलेली आहे. अक्षरशः ही पलटी करून टाकण्यात आलेली होती. आत्ताच पोलिसांनी ही गाडी आता सरळ केलेली आहे. जर आपण बघितलं तर सगळी काच या गाडीची फोडून टाकण्यात आलेली आहे. रस्त्यावर शुकशुकाट आहे, लोक घरात गेलेली आहेत, बाहेर निघू नका पोलिसांकडून आवाहन केलं जात आहे. या गल्लीत मी आल्यानंतर मला वेगळं दृश्य दिसलं. रस्त्यावर बरेच काच फुटून पडलेले आहेत, लोक बाहेर येत नाहीयेत, लहान मुलांना देखील आतमध्ये ठेवलं जातंय. काही लोकांना बोलाय बोलायचा आम्ही प्रयत्न केला, नेमकं काय झालं या गावामध्ये, असं काय घडलं की अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आपण त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न करू. आपण बघतोय हे लहान मुलं देखील घरात आहेत, घराला घराच्या गेटला कुलूप लावण्यात आलेलं आहे आणि अक्षरशः सगळे लोक आतमध्ये आहेत, काच फुटलेली आहेत. मला सांगा, काहीसं तणावपूर्ण होतं, आक्षेपार्ह पोस्ट होती, म्हणजे एवढं चांगलं गाव, या गावामध्ये एक म्हणजे सगळे मिळून मिसळून राहतात, मात्र एकच दोन गटात एकदम काय झालं असं?
सर, ह्या गावाची परंपरा आहे, गेले जवळपास पन्नास वर्ष आपलं गाव गुन्हा गोविंदानं हिंदू मुस्लिम सर्व एकत्र राहत राहत आहेत. परंतु त्यानंतर एक चार दिवसापूर्वी काय झालं की एक महापुरुषांची विटंबना करण्यात आली. त्याच्यानंतर सुद्धा आपल्या गावात एक शोकसभा झाली. दुसऱ्या दिवशी त्याच्यानंतर ग्रामसभा करण्यात आली, तीही एकदम खूप शांततेत झाली. त्याच्यानंतर काल पडळकर साहेबांची जी सभा झाली तीही खूप एकदम व्यवस्थित शांतचित्ताने झाली. त्याच्यानंतर जे एक आज सकाळी पुन्हा एक आक्षेपार्ह पोस्ट टाकण्यात आली महापुरुषांबद्दलच, मग त्याच्यानंतर गाव पूर्ण पेटून उठलं आणि त्याच्यानंतर गावाचा झालेला किंवा बाहेरचे जे लोक असेल त्यांचा झालेला उद्रेक आहे.
गावातली लोक मान्य करतात की ही पोस्ट चुकीची होती आणि त्यामुळे हे वाद हे सगळेजण मान्य करतात आणि त्यामुळेच पुन्हा एकदा अशा पद्धतीने तणावाची परिस्थिती निर्माण झाली.
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्या व्यक्तीला आता पोलिसांनी अटक केलेली आहे.
हो, केलेली. त्यांच्या त्या जे जे कुटुंबीय होतं त्या कुटुंबियांच्या वडिलांना, आईला एक दीड महिन्याचं लहान बाळ होतं, त्याला स्वतः मी स्वतः बाहेर न काढलेलं आहे. मागच्या हे तोडून पत्रे तोडून मी बाहेर स्वतः काढलेलं आहे.
बर,
आणि त्याच्यानंतर पुढे मग जे काय घडलं ते साऱ्या गावाने पाहिलेलं आहे.
मग आता तुम्ही गाव तुमचे सगळे म्हणजे तुम्ही एवढे वर्ष एकत्र नांदताय, एकमेकांना काय सांगाल, काय आव्हान कराल, काय विनंती कराल?
आमचं सगळ्यांना आव्हान आहे की सगळ्यांनी गुणागोविंदाने आजपर्यंत राहिलेले आहे. आपण आपण सुद्धा कुठले.
चुकीच्या पोस्ट टाकू नये, कोणाच्या भावना दुखवू नयेत. चुकीच्या पोस्ट टाकून कोणाच्याही भावना दुखवण्याचा प्रयत्न करू नये. आणि अं, कसं असतं की मुस्लिम समाज असेल नाही तर हिंदू असतील, Yavat गावामध्ये अतिशय गुण्यागोविंदाने हा समाज राहतो, एक विचाराने, एक दिलाने. आणि शक्य शक्यतो नव्याण्णव टक्के लोक सगळे व्यापार वर्गाची माणसं आहेत, डेव्हलप आहेत.
म्हणजे तुम्ही सुद्धा मान्य करता हे चुकीची होती पोस्ट?
चुकीचं होतं, चुकीचं होतं. जे जे झालं, जे घडलं ते चुकीचं होतं. जे महापुरुषाची विटंबना झाली ही पण चुकीची होती, ही व्हायला नाही पाहिजे. आज माझं वय सत्तावन्न आहे, पन्नास वर्ष मी पाहतोय, कधी कोणाची भांडणं नाही, काय नाही, सगळे सण हे ते सगळे एकत्र करतात. आणि ह्या एका घटनेमुळं हे सगळं वाढलं आणि त्याचे पडसाद पडले.
परिणाम पडसाद.
अगदी मग गावातील लोक मान्य करतायत की जी पोस्ट या गावातील एका मुलाने पोस्ट केलेली होती ती चुकीची होती आणि त्या त्याचेच हे सगळे पडसाद आहेत. या अक्षरशः गल्लीमध्ये जेव्हा मी येतो त्या गल्लीच्या आतमध्ये पर्यंत अशा पद्धतीने जर आपण बघितलं तर ही गाडी फोडण्यात आलेली आहे. या गाडी आतमध्ये देखील गाड्यांचं नुकसान केलेलं आहे, गाड्या तोडफोड करण्यात आलेली आहे. गावातील हे सगळेजण गुणागोविंदाने या ठिकाणी राहत होते, मात्र एक जी पोस्ट आहे ती चुकीची त्या ठिकाणी व्हायरल झाली आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने हे पडसाद उमटतायत. गावातील अनेक घरांचं तोडफोड करण्यात आली आहे, काही ठिकाणी गाड्या जाळून टाकण्यात आलेत, तर काही अशा पद्धतीने चारचाकी वाहनांचं मोठ्या संख्येने या ठिकाणी नुकसान झालेलं आहे.
खरंय मी
मात्र पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात आहे आणि सातत्याने पोलीस हेच प्रयत्न करतायत की आता गावात कुठं काही होऊ नये. हे गा हे आतली आतले रस्त्यातले गल्ले आहेत, त्यामुळे इथं काही लोक आपल्याला दिसत आहेत, मात्र जे मुख्य रस्ते आहेत तिथं पूर्ण फक्त फक्त पोलीस दिसत आहेत.
खरंय मिकी, आपण अपेक्षा करूया की गेल्या पन्नास वर्षांची ही परंपरा अशीच कायम सुरू राहील आणि हा जो तणाव सध्या तात्पुरता निर्माण झालेला होता तो लवकरात लवकर निवळेल.
अशी
तूर्त धन्यवाद या सविस्तर माहितीबद्दल आणि Yavatमधली लाईव्ह परिस्थिती काय आहे ती आमच्यापर्यंत पोहोचवल्याबद्दल.